आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारची म्हणजेच भारत सरकारची आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच U I D I ने सर्व आधार कार्ड धारकांसाठी व देशभरातील ration card धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्व भारतीय नागरिकांसाठी आधार कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे आहे. विविध कामांसाठी आवश्यक असलेले हे कार्ड आजच्या काळात सर्वात महत्त्वाचे सरकारी दस्तावेज बनले आहे, ज्याचा उपयोग सरकारी योजनांपासून अनुदानाचा लाभ घेण्यापर्यंत केला जातो. आता तर मुलांना शाळेत प्रवेशासाठी देखील आधार कार्ड द्यावे लागत आहे. त्याशिवाय मालमत्ता खरेदी, प्रवासादरम्यान ओळखपत्रासाठी, बँक खाते उघडण्यापर्यंत केला जातो. आधार कार्डच्या या वाढत्या उपयुक्ततेचे कारण म्हणजे त्यात सर्व नागरिकांची बायोमेट्रिक माहिती नोंदवली जाते, जी इतर कोणत्याही ओळखपत्रात नोंदवली जात नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. अशातच आधार कार्ड बाबतीत एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच U I D I ने आधारमध्ये नवीन तांत्रिक सुधारणा केल्या आहेत. आता तुमचे आधार कार्ड पूर्वीपेक्षा अधिक सुरक्षित झाले आहे. आता जर कुणी तुमच्या आधार कार्डचा गैरवापर म्हणजे चुकीचा वापर करून तुमची फसवणूक, लुबाडणूक करण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला त्याची माहिती लगेच ताबडतोब मिळणार आहे. युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच U I D I ने फिंगरप्रिंट आधारित म्हणजे बोटांच्या ठशांवर आधारित आधार कार्डची पडताळणी पूर्वीपेक्षा अधिक सुरक्षित केली आहे. यामुळे देशात दररोज होणाऱ्या आधार कार्ड संबंधित फसवणुकीच्या घटनांना मोठा आळा बसेल. या नवीन फीचर बद्दल माहिती देताना U I D I ने सांगितले की आधार कार्ड ऑथेंटिकेशन साठी ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि एम एल म्हणजेच मशीन लर्निंग हे फीचर आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने विकसित केले आहे. हे पडताळणीसाठी बोटांवरील रेषांचा वापर करते. ए आय आणि एम एल आधारित सुरक्षा प्रणाली आता कॅप्चर केलेल्या फिंगरप्रिंटची सजीवता तपासणीसाठी म्हणजेच फिंगर मायनुसिया आणि फिंगर इमेज या दोन्हीचा वापर करेल. म्हणजे हे नवीन फीचर आधार कार्ड धारकांना दुहेरी सुरक्षा प्रदान करेल. त्यामुळे या दुहेरी स्तराच्या पडताळणीमुळे फसवणुकीची आणि आधार कार्डच्या गैरवापराची शक्यता कमी होते. फिंगरप्रिंट आधारित पडताळणीसह कोणतेही पैशांचे व्यवहार आता पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आणि सुरक्षित असल्याचेही U I D I कडून सांगण्यात आले आहे. या नवीन सुरक्षा प्रणालीमुळे देशात कुठेही तुमचे आधार कार्ड दुसरे कुणीही वापरत असेल किंवा त्याचा गैरवापर करत असेल तर ते लगेच समजणार आहे. आधार कार्ड आधारित पैशांचे व्यवहार अधिक सुरक्षित होतील आणि सायबर गुन्हेगारांकडून म्हणजे हॅकर आणि फसवणूक करणाऱ्या लोकांकडून आधार कार्डच्या गैरवापर करण्याच्या प्रयत्नांना मोठा आळा बसेल. बँकिंग, आर्थिक, दूरसंचार आणि सरकारी क्षेत्रात हे फीचर अत्यंत उपयुक्त ठरेल. आता देशभरातील शिधापत्रिका धारकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. जनतेच्या हितासाठी केंद्र व राज्य सरकारकडून अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात. यासोबतच सर्वसामान्य जनता, वंचित गरिबांना कमी किमतीत किंवा मोफत रेशन देण्यासाठी सरकारतर्फे अनेक योजना राबवल्या जात आहेत. दरम्यान रेशन कार्ड धारकांसाठी एक चांगली बातमी समोर आली आहे. अशातच आधार कार्ड बनवणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने म्हणजेच U I D I ने एक मोठी घोषणा केली आहे. आतापर्यंत रेशन धान्य दुकानात रेशनचे धान्य घेताना शिधापत्रिका धारकांना रेशन कार्ड द्यावे लागत होते, परंतु आता याची आवश्यकता राहणार नाही, कारण देशात आधार जारी करणारी सरकारी संस्था म्हणजेच U I D I ने सांगितले आहे की आता तुम्ही देशभरामध्ये आधार कार्डद्वारे रेशन धान्य घेऊ शकता. यासाठी तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही. भारत सरकारची अर्थात केंद्र सरकारची आधार कार्ड जारी करणारी सरकारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने अर्थात U I D A I ने अलीकडेच काही दिवसापूर्वी गुरुवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून म्हणजेच अधिकृत ट्विटर हँडल वरून एक ट्विट करून सांगितले आहे की देशातील सर्व शिधापत्रिका धारक आता आधार कार्डच्या माध्यमातून संपूर्ण देशात कुठेही रेशन घेऊ शकतील. पण यासाठी महत्वाचे म्हणजे तुमचे आधार कार्ड ration कार्ड सोबत लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.